ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आचारसंहिता कालावधीत कायद्याचे उल्लंघन केल्यास गय केली जाणार नाही, अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई. लोकसभा निवडणूक आचारसंहिता कालावधीत कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांची गय केली जाणार नाही. कायदा मोडणाऱ्यांवर कडक कारवाईचा इशारा अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांनी दिला. त्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पन्हाळा पोलीस स्टेशनच्या वतीनं आयोजित पन्हाळा शांतता बैठकीत बोलत होत्या.
सध्या लोकसभा निवडणूक आचारसंहिता चालू आहे, तर याच महिन्यात रमजान ईद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गुढीपाडवा, चैत्र यात्रा सण उत्सव धामधूम आहे. संबंधित विभागाकडून रीतसर परवानगी घेऊन यात्रा सण उत्सव आचारसंहितेचे काटेकोर पालन करून साजरे करा, असे आवाहन केलं. पन्हाळा उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांनी सण उत्सव साजरे करतेवेळी आचारसंहितेचे भान ठेवा. विशेष करून यात्रेच्या वेळी लावले जाणारे ध्वनिक्षेपक मनोरंजनाच्या कार्यक्रमासाठी योग्य त्या परवानग्या घ्या व या सर्वच कार्यक्रमांसाठी असणारी बंधने काटेकोरपणे पाळा. या आचारसंहितेच्या कालावधीत असल्याने यामध्ये होणारे गुन्हे जास्त कडक असतात, त्यामुळे सर्वांनी या कालावधीत कोणताही गुन्हा दाखल होणार नाही याची दक्षता घ्यावी. येथे सर्व समाजात असलेले ऐक्य आदर्शवत आहे, त्यामुळे येथे कोणताही अनुचित प्रकार घडत नाही. हीच परंपरा या आचारसंहितेच्या कालावधीत कायम ठेवावी, असे आवाहन केलं. तर शाहूवाडी उपविभागीय पोलीस अधिकारी आप्पासाहेब पवार, पन्हाळा पोलीस निरीक्षक महेश इंगळे यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी माजी नगराध्यक्ष आसिफ मोकाशी, चंद्रकांत गवंडी, माजी पोलीस पाटील भीमराव काशीद, तालुक्यातील पोलीस पाटील तसेच सरपंच, पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी राम काशीद, पन्हाळा.